नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाच्या सुजाता पाटील तर उपमहापौरपदी दशरथ भगत यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीसाठी आज महापालिका मुख्यालयात विशेष सभा घेण्यात आली. महापौरपदाच्या निवडणुकीसाठी शिवसेनेच्या सरोज पाटील यांनी तर उपमहापौरपदासाठी आकाश मडवी यांनी दाखल केलेला अर्ज मागे घेतला, त्यामुळे बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला. चंद्रपूर महापौर पदासाठी आज काँग्रेस, भाजपा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षांनी अर्ज दाखल केले. चंद्रपुरात एकाही पक्षाला बहुमत मिळालेलं नाही, तर काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या असल्या तरी बहुमतासाठी आणखी चार मतांची गरज आहे. लातूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसनं स्पष्ट बहुमत मिळवलं, त्यामुळे इथं महापौरपदी काँग्रेसच्या जयश्री सोनकांबळे आणि उपमहापौरपदी स्नेहल उटगे यांची नियुक्ती स्पष्ट झाली आहे. या दोन्ही महिला उमेदवारांनी आज अर्ज दाखल केला. आगामी.